दादा, एक 2 मिनिटं.
युगेंद्र दादा, ऐका युगेंद्र दादा, आज पवार साहेबांनी आपलं राजकारणात यायचं स्वागत केलेलं आहे, काय सांगाल? पहिले आपली पार्श्वभूमी सांगा.
काय आहे, आता मी बारामतीमध्ये बऱ्याच वर्षापासून मी इथं येत आलोय, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. तर विद्या प्रतिष्ठानमध्ये मी ट्रस्टी आहे, कुस्तीगीर संघाचा पण मी इथं कामं बघतो. शरयू ॲग्रो आपला साखर कारखाना इथं आहे, त्याच्यामुळे आठवड्यातले एक 4 दिवस मी बारामतीतच असतो. आणि मी खरं तर राजकारणात नाही आहे, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे, पण पक्षाचं नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं मला वाटलं त्यांनी सगळ्यांनी मला बोलवलं, पण की मला वाटलं की इथं आता एक नवीन कार्यालय झालंय, त्याच्यामुळं आपण एक भेट द्यावी. त्याचा सहज एक 2 दिवसापूर्वी आमची चर्चा झाली की आता कार्यालय झालंय, चला मी येऊन जातो. पण एवढं मोठं ते त्याचं काहीतरी होईल असं मला किंवा म्हणजे मला नाही वाटत कुणालाच असं वाटत असेल. इथं सगळे आमचे जुने मित्र आहेत, सहकारी आहेत, आम्ही म्हणजे पूर्वीपासून सामाजिक कामं करत आलो आहे. आणि आज जे इथं भरपूर जे माझे सहकारी आहेत ते पूर्वीपासून माझ्याबरोबर काम करत आले, त्याच्यामुळं त्यांच्या विनंतीला मान देऊन मी आलो.
अनेकांना उत्सुकता आहे की आपलं शिक्षण कुठं झालेलं आहे, लहानपणीच नाही परदेशात झालं, पण लोक जन
त्या साहेबांनी सांगितलं तर नाही, मी पहिलं मुंबईत होतो आणि नंतर मी पुण्यात होतो. काही वर्ष माझं शिक्षण पुण्यात झालं. त्याच्यानंतर मी 2-3 वर्ष युरोपला गेलो, तिथं माझं हायस्कूल झालं. त्याच्यानंतर मी अमेरिकेला गेलो. त्याच्यामुळे एक 7-8 वर्ष मी बाहेरच होतो. त्यामुळे कुणाला वाटलं नव्हतं की म्हणजे मी परत येईन, पण म्हणजे मी परत आलो. सुरुवातीला मी व्यवसाय मुंबईत बघायला लागलो. शरयू म्हणून आपली एक आपला ग्रुप आहे, तुम्हाला माहिती असेल, आपण टोयोटा वगैरे आपण गाड्यांमध्ये काम करत असतो. आणि मग एक 4 वर्षापूर्वी साहेबांनी माझी निवड इथं विद्या प्रतिष्ठानला केली आणि त्याच्यामुळं दर आठवड्याला आमची मीटिंग असते, त्या मीटिंगसाठी मी इथं येतो.
खासदार सुप्रियाताई सुळे म्हणाले की युगेंद्र पवार यांनी बारामती लोकसभा मतदारसंघात माझा प्रचार केला तर आनंदच होईल.
मलाही आनंद होईल.
साहेबांना उत्सुकता वाटली की आपण बिझनेस करताय, आज पहिल्यांदाच ते राजकारणात कसे काय आले, मी त्यांचं स्वागत करतो असं देखील म्हणणं, आपण काय सांगाल?
चांगली गोष्ट आहे.
बघा ते साहेब आहे, मी त्यांना खूप खूप रिस्पेक्ट करतो. आता तुम्ही सगळे पण मला खूप पूर्वीपासून ओळखता आणि त्यांच्याबद्दल म्हणजे मी काही बोलू शकत नाही, मी खूप छोटा आहे त्यांच्याबद्दल काही बोलायला. पण त्यांनी ते माझ्याबद्दल असं बोलले हे मला खूप चांगलं वाटलं. माझ्यामध्ये खूप ऊर्जा आली आणि साहेबांसाठी म्हणजे ते म्हणतील तसं.
लोकसभेच्या निवडणुका होऊ पाहतायत, युवकांचा वर्ग आपल्या बाजूने, उत्साह युवकांचा देखील आपल्याबरोबर. आपण लोकसभेच्या मतदारसंघात दौरे करणार आहात.
जर साहेबांनी सांगितलं तर करीन.
मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवारांना कुटुंबातून राजकारणात एकटं पाडलं जाते. मंत्री हसन मुश्रीफ म्हणाले की अजित पवार यांना कुटुंबात
आपले भाऊ जय पवार, पार्थ पवार उद्यापासून दौरा करणार आहेत, तर दुसऱ्या बाजूला आपण सुप्रियाताईंचा दौरा करणार आहेत, कसं पाहता याकडे?
सगळेच भाऊ प्रचार करताय, चांगली गोष्ट आहे.
दादा, गेल्या आठवड्यात अजितदादांनी म्हटलं होतं कुटुंब फुटलंय किंवा कुटुंबाला एकटं पाडलं जातंय आणि त्यानंतर तुम्ही आज राष्ट्रवादी भवन
नाही, पण माझं ते मत नाही आहे. म्हणजे मला नाही वाटत की म्हणजे कुटुंब फुटलंय किंवा त्यांना एकटं पाडलं गेलंय. म्हणजे आज माझे आई वडील, असं मला नाही वाटत की त्यांना काही एकटं पाडलं गेलं, असं माझं वैयक्तिक मत आहे. म्हणजे माझ्यासाठी कुटुंब एकच आहे. शेवटी हे कुटुंब वेगळं ठेवलं पाहिजे, राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे. त्यामुळं मी तरी ते मानत
मेळाव्यामध्ये असं म्हटलेत की माझ्या परिवाराच्या व्यतिरिक्त माझ्या विरोधामध्ये सगळे कुटुंब जे आहे ते विरोधामध्ये काम करणार आहेत. तुम्ही कशा पद्धतीने त्याकडे
नाही. पण ते बघू ना, अजून अजून अजून
आणि त्यातच आज तुम्ही पक्ष
या ठिकाणी?
एक महिना आहे Election साठी, त्याच्यामुळं तेव्हा बघू काय होतंय.
कार्यालयात.
आज कुटुंबात मी खूप छोटा माणूस आहे, म्हणजे त्याच्यामुळं आज खरं तर मी फक्त फक्त मी कार्यालय बघायला आलो, बाकी काय नाही.
पवार साहेबांनी आज पहिल्यांदा राजकारणात आल्याबद्दल आपलं स्वागत केलेलं आहे. आपल्याला ग्रामपंचायतीपासून वरती जायला आवडेल का डायरेक्ट आपल्याला आमदारकी?
नाही, म्हणजे खालून खालून वर जायला आवडेल. आणि तुम्हाला माहिती आहे की मी किती ग्राउंड लेवलला काम करतो. राजकारणात नसताना पण मी सगळ्यांशी भेटत असतो आणि मी म्हणजे ग्राउंड लेवलपासून मी काम करत आलो आहे. आणि जर उद्या वरती जायचं असेल तर मग ग्राउंड लेवलचा अनुभव हा खूप महत्त्वाचा आहे, असं माझं मत.
शरीर फाउंडेशनच्या माध्यमातून विहिरीची कामं असतील, ओढा खोलीकरणाची कामं असेल, ह्याला प्राधान्य देत आलेलेच आहात आपण. भविष्यात आपले उद्दिष्ट काय असणार?
नाही, जे आपण करत आलोय ते आपण करत राहणार. म्हणजे आज आपण 1500 पेक्षा जास्त विहिरी खोदलेत आणि आपलं चांगलं नशीब किंवा गुड लक म्हणायचं की 95 किंवा 99% विहिरींना पाणी लागलं. त्याच्यामुळं असंच आम्ही चांगलं काम करत राहणार आहे. शेवटी सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न असं मला वाटतंय की पाणी सगळीकडं असलं पाहिजे. आता दुष्काळ पण आहे, त्याच्यामुळं पाण्याच्या प्रश्नाला आपण थोडं सिरियसली घेतलं पाहिजे आणि ह्याच्यावर आम्ही थोडा अजून भर देणार.
येणाऱ्या लोकसभेमध्ये
तुम्ही पक्ष कार्यालयात आज व्हिजिट केली आहे, पण लोकसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं प्रचार दौऱ्यात प्रत्यक्ष सहभाग घेणार आहात का?
ते बघू ना, नंतर बघू.
येणाऱ्या लोकसभेला सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार यांचं नाव चर्चेत आहे आणि पवार विरुद्ध पवार असा संघर्ष देखील पाहायला मिळणार आहे, त्याबद्दल काय सांगाल?
अजून उमेदवार ठरलेले नाही आहेत, त्याच्यामुळे ठरल्यावर आपण बोलू.
दोघांचे पण रथ, विकास रथ तालुक्यामध्ये फिरू लागले, त्यामुळे दोन्ही उमेदवार असले
पण रथ आहे आता आपण उमेदवार अजून ठरले नाहीत ना.
जर ठरले तर तुम्ही कशा पद्धतीने?
जर ठरले तर बघू.
आज पवार साहेबांनी राजकारणात याचं स्वागत केलेलं आहे, परंतु कायम कधीही राजकारणाच्या बरोबर न राहिलेले वडील श्रीनिवास पवार किंवा आई यांचा आपल्याला काय संदेश आहे?
नाही, शेवटी आई वडील आहेत, त्याच्यामुळे त्या नात्याने ते नेहमी मला सपोर्ट करतील, नेहमी ते माझ्या पाठीशी राहतील. आणि साहजिक आहे ना, कुठलेही आई वडील तसेच मुलांना सपोर्ट करत असतात.
ओके,
सर, हिंदी में जानना चाहेंगे, आज आपने एनसीपी कार्यालय में विजिट की है, क्या बताएंगे?
ते हिंदी कशाला आहे?
बोलिए, क्या बताएंगे, आज विजिट की है आपने लोकसभा चुनाव?
जे मराठीत बोललोय तेच ट्रान्सलेट करणार.
हिंदी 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 वाईट महत्वाचं आहे.
द्या एक एक द्या.
हिंदी.
क्या क्या बोल रहे?
नॅशनलला लागतं ना हिंदी, त्यामुळे बाकी.
हिंदी में जानना चाहेंगे कि आपने आज विजिट की है आप एनसीपी दफ्तर में, इस शरद पवार गुट के कार्यालय में, तो क्या कैसा लग रहा है?
माझं मुंबईचं हिंदी है.
और लोग यही
नहीं, मैं क्या है कि मैं बहुत सालों से इधर बारामती में काम कर रहा हूँ और अभी इधर नया पक्ष का कार्यालय हुआ है, इसीलिए ये ऑफिस को मैं अभी यही देखने के लिए आया हूँ.
एखादा Marathi प्रश्न झाला तर गोड.
लोकसभा चुनाव में भी आप सक्रिय हो सकते हैं.
देखेंगे, Marathi में बोला है वो देख.
चला, ओके.
चला, ओके, धन्यवाद.